देशभक्तीपर वातावरणात पनवेलमध्ये सत्याहत्तरवा प्रजासत्ताक दिन मोठ्या थाटात साजरा करण्यात आला. क्रीडा संकुलात आयोजित समारंभात उपविभागीय अधिकारी पवन चांडक यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. यावेळी आमदार प्रशांत ठाकूर यांची प्रमुख उपस्थिती होती. राष्ट्रध्वजाला सलामी दिल्यानंतर उपस्थित मान्यवरांनी देशवासियांना प्रजासत्ताक दिनाच्या शुभेच्छा दिल्या. या सोहळ्याचे विशेष आकर्षण म्हणजे क्रीडा क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्या रायगडच्या लेकींचा झालेला सन्मान. महाराष्ट्र शासन क्रीडा विभाग, महाराष्ट्र इन्स्टिट्यूट फॉर ट्रान्सफॉर्मेशन आणि सिडको वेस्टर्न इंडिया फुटबॉल असोसिएशन यांच्या संयुक्त विद्यमाने राबवण्यात आलेल्या स्कॉलरशिप प्रोजेक्ट ऑफ महादेवा या मोहिमेतून रायगड जिल्ह्यातील तीन उदयोन्मुख महिला फुटबॉलपटूंनी दैदिप्यमान यश संपादन केले आहे. जिल्हा, विभाग आणि राज्यस्तरीय अशा कठीण निवड चाचण्यांचे टप्पे यशस्वीपणे पार पाडणाऱ्या श्रेया बिरादार, श्रावणी सावंत आणि आलोकी पालवे या तिन्ही खेळाडूंचा आमदार प्रशांत ठाकूर यांच्या हस्ते विशेष सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमाला भाजपचे जिल्हा उपाध्यक्ष जयंत पगडे, ज्येष्ठ नेते श्रीनंद पटवर्धन, माजी विरोधी पक्षनेते प्रीतम म्हात्रे, माजी नगराध्यक्ष संदीप पाटील, जिल्हा उपाध्यक्ष मयुरेश नेतकर आणि नगरसेवक सुमित झुंजारराव उपस्थित होते. तसेच नगरसेविका डॉक्टर कविता चौतमल, दर्शना भोईर, प्रीती जॉर्ज, राजश्री वावेकर, रुचिता लोंढे, अस्मिता घरत यांच्यासह विविध विभागांचे शासकीय अधिकारी, नागरिक आणि मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते.